नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एम पी एस सी आयोगाची महाराष्ट्र गट ब अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा जी P S I S T I S O या पदासाठी घेण्यात आलेली परीक्षा आहे, तर त्या परीक्षेची उत्तर तालिका जी आहे, प्रथम उत्तर तालिका, ती एम पी एस सी आयोगाने पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ऑफिशियल वेबसाईट जी आहे M P S C dot government dot in या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस, जाहिरात क्रमांक अठ्ठेचाळीस दोन हजार चोवीस जी होती, सामान्य क्षमता चाचणीचा पेपर होता. एकच पेपर असतो एक तासासाठी, शंभर प्रश्न शंभर गुणासाठीचा हा पेपर असतो. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा पेपर झालेला आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी गट ब साठीची परीक्षा घेण्यात आलेली आहे तो पेपर दिला असेल तर त्यांना त्यांची ॲन्सर की जी आहे ती उपलब्ध झालेली आहे. तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. याच्यावर तुमच्या काही हरकती असतील किंवा काही शंका असेल, तुम्हाला या ॲन्सर कीवर तुमच्या कुठल्या प्रश्नावर शंका असेल किंवा काही हरकती असतील तर तुम्हाला दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आयोगाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन, संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला तुमच्या हरकती सादर करता येणार आहे. तर तर गट ब जे आहे एम पी एस सीचं, तर त्या परीक्षेची ही उत्तर तालिका आहे. प्रश्नसंच ए बी सी डीनुसार हे प्रश्नांची उत्तरे देण्यात आलेली आहेत. पेज नंबर एकवर एक ते पन्नासपर्यंतच्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आलेली आहेत आणि पेज नंबर दोनवर एकावन्न ते शंभरपर्यंतच्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आली आहेत. तर डिटेलमध्ये तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. एम पी एस सी आयोगाची ही संपूर्ण ॲन्सर की जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. तर डिटेलमध्ये तुम्हाला पाहता येणार आहे. M P S C group B दोन हजार चोवीस पंचवीससाठीची ही परीक्षा झालेली आहे, तर त्याची ॲन्सर की आहे. तर डिटेलमध्ये तुम्हाला पाहायचं आहे. प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला एक गुण असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे वन फोर. चार चुकीच्या प्रश्नाला एक बरोबर प्रश्न जो असतो तो मायनस होत असतो. तर हे डिटेलमध्ये तुम्ही बघून घ्या. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. M P S C group B दोन हजार पंचवीससाठीची झालेली परीक्षेची ही ॲन्सर की आहे. Thanks for the watching.